बाळा तुझ्याच साठी ममता भुकी माऊलीची, ममता भुकी माऊलीची, ममता भुकी माऊलीची. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
केवळ जननिंदा नव्हे तर स्वतःचा विधिलेख बदलण्यासाठी आज या गर्भाचा त्याग गर्भ हा तर एक मांसाचा गोळा आहे. सुद्धा नाट्यरसिको, आमचे वर्गमित्र सन्माननीय बाळा बोलेकर, वर्गमित्र सन्माननीय बाळा बोलेकर यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य असं पारितोषिक दिलं. पहिले आम्ही देवता जाणतोय आणि म्हणून आज हा एक मांसाचा गोळा, या मांसाच्या गोळाकडून विश्वाच्या ठिकाणी मला काहीतरी कार्य करून घ्यायचं आणि म्हणून माझ्या दैवी शक्तीने या मांसाच्या गोळाला नव चैतन्य, नवसंजीवनी देऊन त्या मांसाच्या गोळाचा एका सुंदर बालकात बदलत. राम राम राम.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हर हर शंभो शंभो शिव महादेवा, शंभो शंभो शिव महादेवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तोची भारस आहे, तोची भारस आहे. निराधार आभाळाचा तोची भारस आहे, तोची भारस आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे.
कसे सगळ्यांचे डोळे चक झाले की नाही होतले. माका ठाऊक ना, आता मी सामान्य रावलंय नाही होय. जरी परी नसलो तरी मोठ्या माणसांच्या सानिध्यात असते मोठे. आताच कोण पांडगो बिंडगो म्हणत तोंड फोडून टाकतले, माहित नाही हा. आता मी गोवन राजांचो माणूस, राजांचो. आता माझं नाव कसा घ्यायचा? पांडुरंग राव. आता राव लावले पुढे राव.
कारण मोठ्या माणसाचा माणूस म्हटल्यानंतर काहीतरी म्हणून पद व्हाया, म्हणून मी लावले पांडुरंगराव.
ए पांडक्यो.
हो रे, हे असे अजून हे बघा माझ्या हाती गाव तुझ्या खळ घालता बाई चामड्या कशी ती.
ए बेवड्या.
अरे बेवड्या बिवड्या म्हणायचा नाही खबरदार, कारण दारू बिरू सोडली, दारून कोणचा भला जाणार नाही, कोणचे संसार होत नाही, बायका बिका राहूनच नाही, संसारात पळान जातो, म्हणून दारू सोडली. आता आता राजा हा?
चल.
काय चल चल काय काही एक नाही चल मिला. आता आता बोलायचा नाही, आता सज्जन माणसासारखं जगतले.
बाबू गावडे बोलवतो तुका, चल.
कोण?
बाबू गावडे.
अरे कसल्या सज्जनांचं नाव घेऊन माका सांगतात काय हो सांगता बाबू गावडे काय हो काय? आणि म्हणून आता ठरवलंय गावात त्यांचे कोणते सामान्य माणसाचे कपडे धुवायचे नाही, सगळे कपडे राजांचे धुतोय, कारण राजाने सांगल्याने तुका काही एक कमी पडायला देऊचय नाही. माका सगळा डाव का माका बोलो भय वाटलेलो, राजाने जो माका बोलवले नी ती माझी बिजी कोणी कागाळी सांगली की काय ह्यो पांडुगो सोरो खाता म्हणून घरात धुमशान घालता, बायलेक मारता असा म्हणून सांगले. पण राजा बोलले काही एक नाही, माका तुझी गरज आहे, तर आता भियायचं नाही. म्हणून आता हे राजांचे कपडे घेत. हा हे पोर कसले कसले आवाज काढतात माका ठाऊकच. हे पोरांचा आता लक्षात दिला, ही दुपारचो वगत या रानातून चाललंय कपडे धू म्हणून हे भूताना लहान पोरांचा आवाज काढतात माका. अरे कोणचा रे रडता? औषध खाव हरान या दुपारच्या कडा हुईसर या पोराक ठेवल्या. अरे लोकांका पोरा होणार नाही होत, लोक काय काय करतात आणि झाल्याची काय परिस्थिती अशी बघा. काय गे? कोण असास या कोणचा तर घेऊन जावा, आपला दुपारचा ढेल असता बिचारा रडता गे औशीच्या नावान. कोणच काय कशी मागितले. हा आता माझ्या लक्षात दिला ह्यो व्यवहार काय तो, ह्यो कोणीतरी रातचा केले आणि दिवसाचा हड्या हाडून ठेवले ना, समजला? माका खते होरा सांगू देऊ वर काय कोणता काय थोपणाने नुसता आवाजच करता. आता कोणता हा काय माहिती, आता घेतल्याशिवाय कसा होता. आता काय आहे म्हणजे आता उचलतले बघतोय. उगी राव, उगी राव, उगी राव, उगी राव, उगी राव, उगी राव, उगी राव. अरे खरोखरच म्हणजे माणसाचा ना परिचय झालाय बरा. थांब रे बाबा, रडा नको जरा, थांब. उगी राव, उगी राव, किती रडशी? हा, उगी राव, उगी राव. तुका समाजणार रडतोय किती? हा जिवाळ्याचा हा. या बघा, लक्षात ठेवा, तुमका सगळ्यांना सांगून ठेवतोय. एवढा पोरग्या रडलाय त्याची आव थोडी इली नाही. हा आता उचललोय, अंगावर घेतलोय का कोणाला दिवचय आणि समजा उद्या जर कधी माझ्या घराजवळ येईल या आमचा पोरग्या म्हणून सांगा, पाठीचा चामडा सोलतले, समजलं? हे लक्षात ठेवा. आता माझ्या लक्षात येईल, मी तुमका सांगलंय ना, इनामदारीत माणूस वागलो, प्रामाणिक राहिलो, त्याचा फळ भेटलं. आता इतके वर्ष माझ्या लग्नात झाली, 17-18 वर्ष, माका पोर काय जाऊ नाही, खंयचो देव शिल्लक ठेवलंय नाही, पण सांगा ते सगळे पर्याय केलंय. हा, आता ह्या देवान देवाक माझी दया येऊन देवान माका या दिल्या. आता असाच करतोय, एका घराजवळ नेतोय आणि बायलेजवळ देतोय की बाय माका काय तर सांगते. काय बायलेजवळ, ह्या जर बायलेजवळ नेऊन दिलं तर बायल माका काय विचारतली, काय हो धनियानू, ह्यो भायलो व्यवहार घरात किती हाडलास, भायलो व्यवहार घरात किती हाडलास. म्हणजे ह्या पोराक जर नेलं माझा अन्न पाणी पण टकलेर हत्ते सुद्धा काढून टाकताला, काय खरा नाही दिसत. आता काय करत, असाच करतो. काय हा एका नेना म्हणजे तुडीन वाघ घरात नेना असा. मेची बाहेरच्या बाहेर राजांजवळ घेऊन जातोय, राजांजवळ नेऊन दिलंय का राजा काय करतले, या माझ्याजवळ सांभाळून देतले, याचा पालन पोषण तू कर म्हणून सांगतले. का बायलेक सांगा परा राजांचो असा, राजानी लहानाचो मोठो करूक दिल्यानी का बायल खुश मी खुश. आता येळ लावता नाही, पहिले एका नेते आणि मला काहीतरी घालते.